मुख्यमंत्री साहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सर्वसामान्य महिलांसाठी खूप चांगली आहे.
नाही, जे विरोधक आहेत आणि विरोधकांचे समर्थक आहेत त्यांच्या घरी उद्या सकाळी आपण जावा आणि त्यांच्या घरच्यांना विचारा त्यांनी फॉर्म भरला का नाही.
सगळ्याच उत्सुक आहेत देवेंद्र आणि जींशी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांशी बोलण्यासाठी. तर
मैंने मेरे बच्चों की बच्चे के लिए दवाई ली.
अच्छा, ठीक.
महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि धाराशिव जिल्ह्यामधील तेर येथे आपण आहोत सध्या, ज्या ठिकाणी देवेंद्र भाऊंचा कार्यक्रम आहे जो लाईव्ह आहे आणि ते थेट इथल्या आपल्या बहिणींशी संपर्क साधणार आहेत. त्यामध्ये आपल्या आमदार यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील आहेत, त्यांनीही या ठिकाणी उपस्थित, त्यांच्याही आपण संवाद करणार आहोत. ताई, या ठिकाणी महिलांना लाभ मिळालाय, काय सांगाल?
आज महायुती सरकारच्या वतीने जो रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रातील महिलांनाच्या खात्यावर तीन हजार रुपये लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पडले, त्याचा आनंद सेलिब्रेट करण्यासाठी आणि त्या लाडक्या भावांना म्हणजे म आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, मान्य माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अर्थमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री आपले अजित पवार साहेब यांचा अभिनंदन आणि त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आज रक्षाबंधन, उद्या रक्षाबंधन आहे, त्याच्या पार्श्वभूमीवर या सगळ्या जणी बहिणी जमलेल्या जिल्ह्यातल्या.
कोण संवाद साधणार आहे या ठिकाणी?
दोन तीन महिला आता त्यांच्यातल्या त्यांनी कोणी कोणी ठरवलं मला माहीत नाही, पण सगळ्याच उत्सुक आहेत देवेंद्र आणि जींशी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांशी बोलण्यासाठी. तर दोघी चौघी यातल्या सगळ्याच बोलायला ॲक्टिव्ह आहेत, त्यामुळे बोलतील आता सगळ्या जणी.
प्रत्येकाला दोन महिन्याचा लाभ मिळाला, तीन तीन हजार रुपये, काय आव्हान करणार आहे तुम्ही त्यांना ह्या खर्चासाठी पैशांच्या?
त्या पैशाचे ते मालक आहेत, आम्ही काहीच आव्हान करू शकत नाही आणि माझ्या आव्हानाची गरज पण नाही. पण एक महिला म्हणून मी त्यांना निश्चित सांगेन की हे पैसे तुमचेच, तुम्ही कसे खर्च करायचे तुम्ही ठरवा आणि माझं म्हणणं राहील की स्वतःवर खर्च करा. पहिला पगार आल्यावर काय खुशी होते हे मला माहिती आहे. नवऱ्याने लाख रुपये दिले तरी स्वतःचा पगाराची किंमत वेगळी असते, त्यामुळे हा पहिला पगार आपला आलेला आहे. बऱ्याच बायकांनी ठरवलंय पैंजण घ्यायचं, साड्या बऱ्याच जणी घेत आहेत. काही जण, एक बाई मला पेठ गोदावरीत आमच्या तेरमध्ये म्हणाली होती मीटिंगच्या वेळेस की मी माझ्या भावाला मुलगा झाला त्याला काहीतरी घेऊन जाणार आहे. म्हणजे आम्ही बायका माहेरी काही द्यायचं म्हटलं की दहा वेळेला विचारायला सुद्धा सासरी किंवा नवऱ्याला दोन दिवस घालवतो की काय घेऊ का नको मी काहीतरी वस्तू आणि जाऊ का माहेरी. आता या बायका डायरेक्ट ठरवत आहेत की माझ्या भावाला मी काहीतरी दुपटं घेऊन जाईल, ती पंधराशे रुपयात काय सोन्याचं वळं येत नाही, पण त्या दुपट्याची सुद्धा किंमत तिला की सासरच्यांना न विचारता मी माझ्या माहेरी माझ्या आईला साडी, भावाच्या बा बाळाला काहीतरी किंवा वडिलांना धोतर जोडी घेऊन जाऊ शकते. हा जो आनंद आहे तो फक्त एक महिला समजू शकते, कारण महिला कष्ट करतात, पण आज त्यांच्या श्रमाला, त्यांच्या कष्टाचा मान या महायुती सरकारने दिलेला आहे. या महिला स्वाभिमानाने आता आपल्या घरामध्ये राहतील, कारण म्हातारी जर एखादी सासू असेल, तिला पगार चालू आहे म्हटल्यावर सून जोरात का होईना कपबशी आपटते पण चहा देते सकाळी. तसंच आता या सगळ्या महिलांना पगार आहे म्हटल्यावर आपोआप सोशल चेंज त्या फॅमिली स्ट्रक्चरमध्ये येणार अजून एक पाच दहा वर्षांनी.
यासोबतच ज्यांनी लाभ घेतला त्या महिला लाडक्या बहिणी आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारणार आहोत काय त्यांचा आनंद आहे आणि त्यांना तीन हजार रुपये खात्यावर पडलेत. ताई, मला सांगा, तुम्हाला लाभ मिळालाय का?
मिळाला आहे.
किती मिळाले?
तीन हजार रुपये मिळाले.
हां, काय करणार होते या पैशाचं?
साडी घेणार.
हम्म, घरी द्यायचे का पैसे?
नाही देणार नाही.
का?
नाही, माझ्या भावाने दिलेले आहेत प पैसे, त्याची साडीच घेणार.
हम्म. नाव काय त्यांचं?
माझं नाव चिंगुताई जाधव, मेडशिंगा.
हां, राहणार? ह्या अगोदर कोणत्या सरकारने असं थेट तुम्हाला लाभ दिलाय का?
काय एक रुपया दिला नाही.
हां, ह्या सरकारने लाभ दिलाय, मग काय सांगणार?
बहिणीवाली काय दिलं नाही. दिले. चांगलं वाटतं आहे, साडी घेणार.
हां, ताई, तुम्हाला लाभ मिळाला?
लाभ नाही मिळाला, पण
हां, सरकारने लाडक्या बहिणींसाठी योजना सुरू केली, एक आर्थिक मदत होणार आहे, काय सांगाल? तुम्हाला लाभ जरी नसला मिळाला तरी सरकारबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आपले सर्वांचे लाडके एकनाथ फडणवीस साहेब यांनी जे आपल्याला लाडकी बहिणीचं जे काही योजना आणलेल्या आहेत, ह्या योजना अतिशय चांगल्या आहेत महिलांसाठी. एक काळ असा होता की एक महिला चूल आणि मूल फक्त इथपर्यंतच मर्यादित होती. मला वाटते आता महिला चूल पण सोडत नाही आणि मूल पण सोडत नाही, पण चुला मुलासकट पूर्ण प- प्रत्येक महिला ही सक्षम होती. ही आत्ताच्या आधुनिक काळासाठी खूप मोठी प्रेरणा आहे असं मला वाटतं. आणि ही फक्त धाराशिव जिल्ह्यांच्या आपल्या तुळजापूर तालुक्याचे आमदार आदरणीय राणाजगजितसिंह पाटील आणि त्यांच्या मिसेस यांच्यामुळं पण हे खूप शक्य झालेलं आहे. त्यामुळे त्यांचाही मी खूप खूप आभार मानते.
ताई, तुमचं नाव सांगा.
माझं सारिका नागनाथ टेळे, मी तेरपेठे इथून बोलत आहे.
हां, हं. तुम्हाला लाभ मिळाला का?
महा हां मिळ भेटला आहे, तीन हजार रुपये भेटलेत.
हां,
महायुती सरकाराचं मी धन्यवाद करते. मुख्यमंत्री साहेबाचं पण मी धन्यवाद करते. मुख्यमंत्री साहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सर्वसामान्य महिलांसाठी खूप चांगली आहे. सर्वसामान्य महिलांना दीड हजार रुपये म्हणजे काही ही छोटी रक्कम नाही, ही मो खूप मोठी आहे. त्याच्यातून ती किराणा भरू शकते. आणि अन्नपूर्णा योजना ही पण खूप चांगली योजना आहे. ह्या योजना अशाच चालू राहावं हीच मी अभिन हे हे करते.
तुम्हाला दोन महिन्याचा लाभ मिळालाय, काय करणार त्या पैशाचा?
त्या दोन महिन्याच्या पैशाचं मी साडी घेणार आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ तेर येथील अनेक महिलांना मिळालेला आहे. त्या महिला या ठिकाणी उप महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संवाद साधणार आहेत. थेट या स्क्रीनच्या माध्यमातून संवाद साधणार आहेत. या ठिकाणी तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राणाजगजितसिंह पाटील आपल्या सोबत आहेत. महिलांना तर लाभार्थी आहेत महिला, त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधला, त्यांचा आनंद काय आहे ते जाणून घेतलेला आणि आपण थेट आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्याशी संवाद करूयात. दादा, काय म्हणाल, महिलांना लाभ मिळाला आहे आणि आपण काय सांगतात महिलांना?
भारतीय जनता पार्टीने अशा प्रकारची योजना अनेक राज्यांमध्ये राबवली होती आणि आता देवेंद्रजींच्या पुढाकाराने आपल्या महाराष्ट्रात देखील ही योजना राबवली गेली आहे. आपल्या माता भगिनींना प्रचंड या बाबतीत आनंद आहे, कारण त्यांच्या स्वतःच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. कसे वापरायचे ते सर्वस्व म्हणजे त्या स्वतः ठरवणार आहेत. त्यामुळे त्यांना एक वेगळा आत्मविश्वास मिळणार आहे, उभारी घेण्यासाठी एक मोठं बळ मिळणार आहे. महायुती सरकारचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
विरोधकांनी विरोधाभास पसरवला होता की फक्त ही योजना निवडणुकीपुरती जाहीर झालेली आहे, पण प्रत्यक्ष लाभ मिळाला महिलांना.
नाही, जे विरोधक आहेत आणि विरोधकांचे समर्थक आहेत त्यांच्या घरी उद्या सकाळी आपण जावा आणि त्यांच्या घरच्यांना विचारा त्यांनी फॉर्म भरला का नाही. उत्तर जे मिळेल त्यातनं सगळं तुम्हाला कळेल. विरोधक जे आहेत ते खोटं, फॉल्स नॅरेटिव्ह आजकाल शब्द वापरतात, खोटं पसरवतात. सेहेचाळीस हजार कोटी रुपये या योजनेसाठी तरतूद केलेली आहे आणि भारतीय जनता पार्टी मध्य प्रदेशसारख्या राज्यामध्ये अनेक वर्षांपासून ही योजना अतिशय यशस्वीरित्या राबवते. त्यामुळे ही योजना चालूच राहणार, काही अडचण नाही.
लाडक्या बहीणसोबत लाडका भाऊ पण योजना सुरू झालेली आहे, आता त्या संदर्भात काय?
लाडका भाऊ योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गावात अगदी तलाठ्यांचा बरोबर सेवक, ग्रामसेवकाबरोबर सेवक अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांना मुलींना एक संधी उपलब्ध होतीये सहा महिने प्रशिक्षण घेण्याची आणि त्या प्रशिक्षणाच्या नंतर त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी देखील प्रयत्न चाललेत. त्यामुळे तो फक्त लाडका भाऊ नाही, त्या योजनेमध्ये लाडक्या भावाबरोबर बहीण पण आहे. जे ग्रॅज्युएट आहेत, डिप्लोमा होल्डर आहेत आणि बारावी, त्यांना पैसे देण्याची योजना आहे.
अजून ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांना काय आव्हान करणार आहेत तुम्ही?
काय म्हटलं?
ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांना ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांना काय आव्हान करणार?
ए, ए, एक कोणाला?
नाही, ज्या महिला अजून फॉर्म भरला नाहीत त्यांना.
हां, एकतीस ऑगस्टपर्यंत आपल्याला मुदत आहे. अगदी एकतीस ऑगस्टपर्यंत ज्या माता भगिनी फॉर्म भरतील आणि मंजुरी मिळेल त्यांना देखील जुलैपासूनच हे दीड हजार रुपये जे आहेत ते प्रति महिना मिळणार आहेत. त्यामुळे कृपया कोणी नाराज होऊ नये. आपला फॉर्म भरायचा राहिला असेल, मंजुरीला काही अडचण आली असेल तर आपल्याला अजून दहा बारा दिवस आहेत, आपण काळजी करू नका. आपले जे संबंधित अंगणवाडी सेविका आहेत, ग्रामसेवक आहेत, शासकीय अधिकारी यांच्याशी आपण संपर्क साधावा ही विनंती आहे.
उन
कशासाठी बांधली राखी नेमकं काय?
हाँ,
उन्होंने बहन बोल के जैसा बोलते, भाई बहन की रक्षा करता, वैसा भाई मेरी बहन बोल के उन्होंने रक्षा कर रहे हैं ना, इसलिए वो
क्या रक्षा कर रहे हैं आपका? क्या किया उन्होंने?
बोले तो फैमिली में जैसा अपने फैमिली में जैसा मदद करने के लिए अपना भाई कैसा कुछ कम ज़्यादा देखकर मदद करता है, उसी तरह राणा दादा मेरे घर की तरफ देखकर कम ज़्यादा, जैसा मेरे देवर का इंतकाल होने के बाद जैसा अपना कोई रहता तो वो मिलने को आता, उसी तरह उन्होंने आके मिल के दिलासा दे के हमको दवाखाने में भी आके घर पे भी आके हमको दिलासा दिए दादा ने.
आज आज राखी बंधे मदद मिली क्या आपको?
हाँ, मदद आपको ती, तीन हजार रुपये मुख्यमंत्री बहन लाडकी बोल।
कितना पैसा मिला आपको? क्या किया उसका आपने?
आप मैंने मेरे बच्चों के बच्चे के लिए दवाई ली।
अच्छा, ठीक।
हाँ।
Okay okay. ताई, तुम्हाला लाभ मिळाला आहे का? किती लाभ मिळाला आहे?
मला लाभ मिळाला नाही तरी पण मला बोलायची इच्छा आहे आणि सर कध आज ना उद्या भेटणारच आहे. मी तेरमधील लेकमाती आहे आणि सांजा गावातली सून आहे. पण मला असं दादाबद्दल, ताईबद्दल आणि आपले बी जे पी सरकारबद्दल असं बोलावं वाटतं की की आतापर्यंत एवढे मुख्यमंत्री, पंतप्रधान एवढे होऊन गेले, कुणीच हे पाऊल उचललं नाही. असं पाऊल राणादादांनी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेबांनी सगळ्यांनी उचलले आणि ते पाऊल उचलल्यामुळे अनेक महिलांना, गरीब असतात त्यांच्या घरी चूल आणि मुलंच फक्त बघतात, त्यांच्या घरी कमवती व्यक्तीच नसती, अशा महिलांना खूप खूप म्हणजे मदत झाली. कुणाच्या घरी मुलांना फी भरण्यासाठी पैसे नसतात, आता पावसाळा दिवस आहे त्याच्यामुळं तर कुणाच्या घरी फी भरण्यासाठी सुद्धा पैसे नसतात, शाळेसाठी फी भरण्यासाठी कशाला बी उपयोगी पडतात. मी तर मला जर पैसे भेटले तर मी माझ्या तीन मु एक मुलीला मी तीन ह्याला स्कॉलरशिपला, मंथनला, एम टी एसला या परीक्षेला बसवलं. मी म्हणले सरांना की आता तुम्ही भरा, माझ्या अकाउंटवर पैसे आल्यानंतर सर मी तुम्हाला पैसे देते. आणि मी या सरकारचे एवढी आभारी आहे की माझ्या घरात माझ्या मुला मुलींना शिकायला प्रेरणा मिळाली, माझ्या मुलाला शिकायला, माझ्या संसारात एवढे उपयोगी असे हे तीन हजार रुपये झाले की बस. मी आज ना आज जरी नाहीत भेटले तरी महिन्याने भेटतील, महिन्याने नाही दोन महिन्याने भेटतील, पण माझ्या मुलांसाठी खूप खूप पैशाचे येऊन पैसे अकाउंटवर आल्यानंतर माझ्या मुलांसाठी खूप चांगलं झालं.